शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाच्या हवामानाचा आढावा घेत असतो. तसेच या हवामानाच्या पार्श्वभूमीवर नेमकं आपण काय करायला हवं या संदर्भात विभागनिहाय कृषी तज्ञांचा सल्ला देखील घेत असतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजचा हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या वेबिनार मालिकेला. मी सन्माननीय doctor S D Sanap sir, जे वैज्ञानिक आहेत, भारतीय हवामान शास्त्रज्ञ विभाग पुणे येथे ते कार्यरत आहेत, त्यांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांचा त्यांच्या आढाव्यास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या दोन आठवड्यांसाठी आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आणि मागच्या एक आठवड्यामध्ये पावसाची परिस्थिती काय होती, हवामानाचा अंदाज कसा होता, हवामानाची परिस्थिती कशी होती याविषयी बोलूया. तर राज्यातील मागील आठवड्यातील व एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंतचा जर जिल्हानिहाय पर्जन्यमानाचा जर आपण विचार केला तर राज्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस हवामान हे कोरडे होते आणि पाऊस कुठेही झालेला दिसून येत नाही आहे. आणि जर आपण आज आजची जी उपग्रहाचे छायाचित्र बघाल तर त्यामध्ये जो जो हिमा हिमालयन रिजन आहे, जसं की जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश किंवा उत्तराखंड, तिकडचा जो जर भाग बघितला तर तिकडे पश्चिमी विक्षोभ विक्षोभ जो आहे त्याचा परिणाम तिकडे जाणून दिसतोय आपल्याला आणि त्यामुळे तिथे मोठमोठे ढग दिसून येतात. तसंच इकडं बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा काही ढग दिसून येत आहेत. आणि जर जर पूर्वेचा जर भाग बघितला तर जे वरच्या लेवलचे जे क्लाउड्स आहेत किंवा हाय लेवल क्लाउड्स म्हणतो ते आपल्याला दिसून येत आहेत. जर येणाऱ्या पाच ते सात दिवसाचा जर विचार केला तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सगळीकडेच हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि हवामानाचे इशारे सुद्धा असे काही नाही आहेत किंवा त्या हवामानविषयक काही वॉर्निंग कोणत्याही जिल्ह्यासाठी दिली गेलेली नाही आहे. तर पुढील दोन आठवड्यांमध्ये पाऊस कसा असेल त्याचा जर विचार केला तर आपण बघाल की जिथं काहीही कलर नाही आहेत तो भाग मोठा आहे. म्हणजेच महाराष्ट्राबरोबरच जो सेंट्रल भारत आहे किंवा मध्य भारत आहे सगळीकडेच पाऊस जो आहे तो नस मतलब पाऊस नसण्याची शक्यता आहे किंवा हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. जर हिमालयन रिजन जर बघितला तर तिकडे पाऊस पावसाची शक्यता आहे. आणि जर दक्षिणेकडला काही भाग म्हणजेच तमिळनाडू, केरला आणि रायलसीमा आणि दक्षिण कर्नाटकाचा जर काही भाग बघितला तर तिकडे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि सरासरीपेक्षा तो जास्त पाऊस दक्षिणेकडे पडण्याची शक्यता आहे. आणि जम्मू काश्मीर चा उत्तरेकडचा जो भाग आहे तिकडे तो सरासरीपेक्षा जास्त पहिल्या आठवड्यात आणि नंतर तो सरासरीपेक्षा कमी पडण्याची शक्यता आपल्याला येथे दिसून येते. आता आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर येणाऱ्या दोन्ही आठवड्यांमध्ये महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. आणि जर कमाल तापमानाचा जर विचार कराल तर महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भातला जो काही भाग आहे तिकडे वीस ते अठ्ठावीस किंवा काही ठिकाणी तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत साप्ताहिक सरासरी तापमान असण्याची शक्यता आहे. आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्रातला पश्चिमेकडचा जो भाग आहे तिकडे अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान हे येणाऱ्या पहिल्या आठवड्यांमध्ये म्हणजे तेवीस सतरा ते तेवीस जानेवारीपर्यंत असण्याची शक्यता आहे. आणि कोकणचा जो साऊथचा भाग आहे तिकडे ती अठ्ठावीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान हे दिवसाचं तापमान जे आहे ते असण्याची शक्यता सतरा ते तेवीस या आठवड्यात असण्याची असण्याची शक्यता आहे. जर सरासरीपेक्षा ते किती कमी किंवा किती जास्त असेल असं जर बघितलं तर मध्य महाराष्ट्रातला बहुतांश भाग, मराठवाड्यातला सगळाच भाग आणि विदर्भातले बहुतांश भाग या ठिकाणी ते सरासरीपेक्षा दोन ते चार डिग्री सेल्सिअस कमी असण्याची शक्यता आहे. आणि पश्चिमेक पश् मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेचा कडचा भाग आणि कोकणचा भाग काही भाग आणि पूर्व विदर्भातील काही भाग इथे तापमान हे सरासरी इतके किंवा दोन डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असण्याची शक्यता ही पहिल्या आठवड्यांमध्ये दिसून येते. म्हणजे आपले मॉडेल फोरकास्ट असं दर्शवित आहे. आणि मॅक्झिमम टेम्प परत किमाल ताप कमाल तापमानाचा जर विचार केला तर दुसरं त्याच्या पुढच्या आठवड्याचा जर विचार केला चोवीस ते तीस तारखेचा तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी हे अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. आणि विदर्भातील बहुतांश ठिकाणी हे चोवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. आणि कोकण कोकणाचा जर विचार केला तर ते तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस हे साप्ताहिक आहे. दैनंदिन म्हणजे दररोजचा जर विचार केला तर ते कमी जास्त असू शकतं. हे सगळं साप पूर्ण त्या आठवड्याचा सरासरी तापमान आहे. आणि तेच जर आपण सरासरीपेक्षा कमी जास्त किती आहे जर विचार केला तर मराठवाडा आणि विदर्भात आणि पश्चिम किंवा किंवा मध्य महाराष्ट्रातील काही भाग या ठिकाणी हे सरासरीपेक्षा कमी दोन ते चार डिग्री सेल्सिअस कमी असण्याची शक्यता आहे. आणि कोकणात आणि मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडील काही भाग आणि विदर्भातील पूर्व विदर्भातील काही भाग या ठिकाणी ते सरासरी इतके किंवा दोन डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. जर किमान तापमानाचा जर विचार केला किंवा थंडीविषयी जर आपण बोलू तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग या ठिकाणी तापमान हे दहा ते सोळा डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असण्याची शक्यता ही पहिल्या आठवड्यामध्ये सरासरी तापमान हे ह्या आठवड्यात असण्याची शक्यता आहे. आणि पश्चिम मध्य महाराष्ट्रातील काही भाग आणि कोकणातील काही भाग या ठिकाणी ताप किमान तापमान हे चौदा ते अठरा डिग्री सेल्सिअस आणि काही ठिकाणी वीस डिग्री सेल्सिअस हे सप्ताहाच्या सरासरीचा जर विचार केला तर ते इतकं असण्याची शक्यता आहे. आणि सरासरीपेक्षा ते किती कमी आहे असा जर विचार केला तर त्यामध्ये आपल्याला दोन भाग झालेले दिसून येतात. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी ते दोन ते चार डिग्री सेल्सिअसने जास्त असण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भातील सगळाच प्रदेश याच्यामध्ये ते सरासरी इतके किंवा दोन डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. आणि दुसऱ्या त्याच्या पुढचा जो आठवडा आहे चोवीस ते तीस जानेवारीचा जो आठवडा आहे त्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी तापमान हे दहा ते चौदा डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. परंतु जर आपण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडचा जर काही भाग बघितला तर तिकडे तिकडे ते चौदा ते पंधरा किंवा चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा जर विचार केला तर परत तिथे सुद्धा दोन भाग झालेले दिस दोन किंवा तीन भाग झालेले दिसून येतात, ज्यामध्ये विदर्भातील सगळ्याच ठिकाणी ते सरासरीपेक्षा दोन ते चार डिग्री सेल्सिअसने कमी असण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ते सरासरी इतके किंवा दोन डिग्री सेल्सिअसने कमी असण्याची शक्यता आहे. आणि मराठवा मध्य महाराष्ट्रातील उत्तरेकडचा काही भाग आणि पश्चिमेकडचा काही भाग या ठिकाणी ते दोन ते चार डिग्री सेल्सिअसने जास्त असण्याची शक्यता आहे. आणि कोकणात सुद्धा ते दोन ते चार डिग्री सेल्सिअसनी दोन हां दोन ते चार डिग्री सेल्सिअसनी जास्त असण्याची शक्यता आपल्याला मॉडेल हे चोवीस ते तीस या हा जो आठवडा आहे त्यामध्ये दर्शवित आहे. तसंच दैनंदिन हवामान वृत्तांतासाठी किंवा दैनंदिन हवामानाच्या अंदाजासाठी तुम्ही आमचे वेगवेगळे जे ॲप आहेत, जसं मौसम आहे, दामिनी आहे, मेघदूत आहे, हे तुम्ही बघू शकता आणि आमच्या वेबसाईटचा वर पण अपडेट्स तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, आता जाणून घेऊया या पार्श्वभूमीवर विभागनिहाय आपण काय करायला हवं या संदर्भातची माहिती. यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेल्यात सन्माननीय कैलास डाखोरे सर, जे कृषी जे कृषी हवामान तज्ज्ञ वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ येथे कार्यरत आहेत. सर, मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करा.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा जो आपला एकशे एकतीसावा भाग आहे हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला. आता याच्यामध्ये आपण सरांनी सानप सरांनी विस्तृतपणे एक सांगितलेलं की मराठवाडा असेल किंवा पूर्ण महाराष्ट्र असेल, चारही भागामध्ये हवामान येणार आहे पाच दिवसामध्ये कोरडं राहणार आहे आणि त्यामुळे आपण आपण कोकणामध्ये सुरुवात करूया. कोकणात पाहिलं सध्याच्या परिस्थितीमध्ये कोरडं हवामान आहे आणि परत पुढच्या दोन आठवड्यामध्ये सुद्धा असं एक तापमानामध्ये फार काही म्हणजे जे आपलं किमान तापमान आहे कमाल तापमान आहे, तर कमाल तापमान आहे साधारणतः त्याची एक रेंज दिलेली त्यांनी आणि किमान तापमानाची त्यांनी रेंज दिलेली विभागणी आहे. तर कोकणासाठी आपण पाहूया की रब्बीमध्ये सध्याच्या जे कडधान्य पिकांना जे आता अवस्था आहे ते फुलोरा असेल आणि शेंगा पोचण्याच्या अवस्थेमध्ये निश्चितपणे आपल्याला पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे, कारण हे सेन्सिटिव्ह स्टेजेस. आणि त्याचबरोबर जे आपले फळबागा असतील त्यावेळेस रात्रीच्या वेळेस जे तापमान जास्त ढासळू नये याकरता आपल्याला सुद्धा काय कटाक्षानं फळबागांना आपल्याला रात्रीच्या वेळेस सुद्धा हलकं पाणी द्यायचं आहे. नंतर नवीन जिथं आपण लागवड केलेल्या बागा आहेत, विशेष करून काजूच्या, आंबाच्या, तर त्याच्यामध्ये कलमाच्या आपण आळ्यामध्ये काय करतो आपण की तिथं ओलावा टिकून ठेवण्याकरता विशेष करून आपण पालापाचोळ्याचा उपयोग करतो, जेणेकरून बाबा जास्त त्याचं बाष्पीभवन होऊ नये यासाठी आपण हे आच्छादनाची व्यवस्था केलेली असते. आणि ही आच्छादनाची व्यवस्था आपल्याला निश्चितपणे आपले जे कलमा आहेत, जे आंबा आणि काजू याच्या याच्यामध्ये हे करायचं आहे. आता इथं उन्हाळी भात पीक सुद्धा आहे कोकणामध्ये, तर त्याच्यामध्ये पुनर्लागवडीची इथं कामे करून घ्यायची त्या कालावधीमध्ये, आणि जिथं लागवड होऊन थोडासा कालावधी उलटलेला आहे साधारण आठवडाभराचा किंवा दहा दिवसाचा, तिथं जी आपली पाण्याची पातळी आहे तर ती साधारण दोन ते तीन सेंटीमीटर ठेवायची आणि त्यानंतर ती पाच सेंटीमीटरपर्यंत वाढवायची. म्हणजे पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला पाण्याच्या पातळीमध्ये वाढ करायची आहे. हे निश्चित शेतकरी बांधवांना लक्षात ठेवायचं, कारण येणारा काळ आता जसं सरांनी सांगितलं की कोस्टल भागामध्ये विशेष करून तापमान जास्त राहण्याची शक्यता दोन अंश सेल्सिअसपेक्षा. हळदीचे जे गड्डे आहेत ते पक्व झाले आहेत, तिथं आपल्याला पाने पिके सुकून पिवळे होत असतील आणि जमिनीवर पडतात, म्हणजेच काय की आपल्याला हळद काढण्यासाठी आलेले याचे थोडे इंडिकेटर्स आहेत. त्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अगोदरच्या काही दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मग नुसार आपल्याला पंधरा ते दिवस किंवा एक महिना पाणी निश्चितपणे बंद करायचं आहे या हळदीमध्ये.
नंतर ऊसाचं पण काही क्षेत्र आहे इथे शेतकरी बंधूंनो, तर इथे पण इथं आपण काढणीपूर्वी एक साधारणतः पंधरा दिवसाचा जो कालावधी असतो, दोन दिवसाचा, त्यावेळेस आपण हे पाणी तोडायचं. आणि ऊसाची जी पक्वता पाहण्यासाठी ब्रिक्स हायड्रोमेट्रिक आपल्याला जे आहे किंवा याच्या साहाय्याने आपण बघू शकतो की बाबा किती आहे त्याच्यामध्ये रसाचं विद्राव्य पदार्थाचे प्रमाण पाहायचं आहे. आणि हे जे आहे प्रमाण एकोणीस अंशपेक्षा जास्त झालं त्याची तोडणी करायला हे सुरू आहे. सायंटिफिक एक मेथड आहे ज्याने आपण हे पाहतो. नंतर मोहरी पिकामध्ये आपल्याला मावाचा प्रादुर्भाव आहे, याच्यासाठी आपल्याला डायमीटर ते तीस टक्के प्रभावी दहा बारा मीटर मिली किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन आहे पाच टक्के प्रभावी सहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची. आता कुळथी पिकास पीक फुलत असताना किंवा शेंगा पोसण्याच्या अवस्थेमध्ये तिथे दोन पाळ्या द्यायच्या पाण्याच्या आपल्याला, आणि जास्त पाणी बिलकुल द्यायचं नाही. आणि गरजेपेक्षा जास्त पाणी दिल्यास पीक फुलोऱ्यात न येता फक्त शाखी वाढ होते. म्हणजे हे काय त्याचं अजून नुकसान आहे की बाबा त्याची फक्त फ्लॉवरिंग फेजमध्ये न जाता त्याचं फक्त व्हेजिटेटिव्ह वाढ होत जाते, त्यामुळे त्याला हलकंसं पाणी निश्चित द्यायचं याच्यामध्ये कुळथीमध्ये. नंतर ज्या आपल्या ज्या आंब्याच्या चांगल्या प्रतीच्या ज्या बागा आहेत, हां, आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर उत्पन्नाबरोबर आंब्याचे उत्पन्न जर वाढवायचं असेल तर थोडक्यात आपण काय करायचं, एक टक्के पोटॅशियम नायट्रेट आहे, हे फळ ज्यावेळेस आपले वाटाणा किंवा गोटी किंवा अंडाकृती आकृती अवस्था असते ना, त्यावेळेस आपल्याला तीन फवारण्या करायच्या. आणि मोहर नुकताच फुलत असताना ते फलधारणा होईपर्यंत कीटकनाशकाची फवारणी बिलकुल टाळायची. नंतर फवारणी करणे गरजेचे असल्यास बागेतील परागीकरण करणाऱ्या कीटकावर परिणाम होणार होणारा परिणाम टाळण्यासाठी सुद्धा देखील आपल्याला परागीकरणाच्या कालावधी वगळून म्हणजे सकाळी नऊ ते बारा हा जो टाईम आहे जो याचा परागीकरणाचा असतो तो वगळून ही फवारणी करून घ्यायची आहे. काजूमध्ये सुद्धा आपल्याला ज्या नवीन आहेत बागा, ज्या नवीन काजू लागवड केलेल्या ज्या आहेत कलमा, त्याच्या बुंदा स्वच्छ करून बुंद्यालागत आपल्याला जागा खणून घ्यावी आणि पाणी देण्याकरता गोलाकार आळे करायचे आणि वाळलेल्या गवताचे आपल्याला आच्छादन तिथे ठेवायचं की जास्त त्याच्यामुळे जास्त बाष्पीभवन होणार नाही. सुपारी बागेमध्ये सुद्धा आपण एक आठवड्याच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करायची आणि जानेवारी महिन्यामध्ये दुसऱ्या खताचा मत हप्ता द्यायचा आपल्याला. आणि बुंद्यापासून एक मीटर अंतरावर आपल्याला साधारण पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल आणि वीस सेंटीमीटर रुंद अशी चारीची बांगडी पद्धतीनं हे द्यायचं आहे. जिथं भाजीपाला कोबीमध्ये लागवडनंतर वीस ते पंचवीस म्हणजे जवळपास दिवस झाले असेल तिथे खुरपे करून रोपांना मातीचा भर द्यावा आणि नत्राची दुसरी मात्रा म्हणजेच नऊशे ग्राम युरिया प्रति गुंठा देण्याला काही हरकत नाही. मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकरी बंधूंनो मी सुरुवातीला सांगितलं की हवामान सर्वत्र कोरडं आहे, त्याच अनुषंगाने फळे तसेच भाजीपालामध्ये आपल्याला बाष्पीभवन कमी करण्यासाठी या पिकामध्ये आपल्याला ओलावा टिकून ठेवण्यासाठी आपल्याला विशेष करून एक आच्छादनाचा वापर सुद्धा करायचा आहे. मावा करडईवर सुद्धा आपला माव्याचा प्रादुर्भाव आहे, पाण्याखालच्या अळीचा सुद्धा बी प्रादुर्भाव आहे. याच्यासाठी आपल्याला एक एकत्रित नियंत्रणासाठी आपण ॲसिफेट सांगतोय पंच्याहत्तर एस पी सोळा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची.
गव्हाचं क्षेत्र इथं मध्य महाराष्ट्रात, तर त्याचे पेरणीचे नंतरची जी दोन महिन्याचा कालावधी आहे तिथं साधारणतः फुलोरा चीक भरण्याची अवस्था असते, तिथं सुद्धा आपल्याला हे सा सेन्सिटिव्ह अवस्था आहे, तिथं पाणी द्यायचं आहे. आणि तांबेरा रोगाचा जिथं प्रादुर्भाव दिसून येत असेल तिथं काय करायचं आपल्याला नियंत्रणासाठी मँकोझेब हे बुरशीनाशक साधारणतः आपल्याला दीड किलो पाचशे लिटर पाण्यात बसून याची फवारणी करायची आहे. आता ज्वारी पिकावर जर का मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत असेल शेतकरी बंधूंनो किंवा चिकटा रोगाचा प्रादुर्भाव होत असेल तर आपल्याला एक साधारणतः तीस टक्के प्रवाही डायमिथोएट असेल पाचशे एम एल पाचशे लिटर पाण्यातून फवारा आहे किंवा आपल्याला हे आवश्यकतेनुसार हे फवारणी करायची याची दोन्हीपैकी कुठले कॉम्बिनेशन. नंतर आपल्याला बागायती ज्वारी आहे, याच्यात आपल्याला सध्या फुलोऱ्या अवस्थेत असताना पेरणीनंतरचा जो साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा कालावधी आहे आणि कणसे दाणे भरत असताना पेरणीनंतरचा एक नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा कालावधी आहे, तर अशा वेळेस आपल्याला निश्चितपणे ओलीत द्यायचं आहे. हरभरा पण आता काय सध्याच्या परिस्थितीत बघितलं की फार सेन्सिटिव्ह आहे, जास्त पाणी दिलं तर ते उबळते, त्यामुळं उत्पन्नात घट होते, त्यामुळं घाट्याळीची आणि हे विशेष करून पाणी देताना सुद्धा हलकं पाणी असेल तरच द्यायचे, जास्त पाणी दिल्याचं नुकसान होत आहे. नंतर घाट्याळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला पक्षी थांबे उभारायचे आहेत, हेक्टरी पाच याप्रमाणे कामगंध सापळे लावायचे आणि फुलोरा आणि घाटे भरण्याच्या अवस्थेत असताना दोन टक्के युरियाची फवारणी देखील घ्यायची. आणि हरभरा पिकावर घाट्याळीचा प्रादुर्भाव जर दिसून येत असेल तर डेफिनेटली जर त्यावेळेस पाच टक्के निंबोळी देखील फवारणी करायची. मक्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसतात, प्रादुर्भावग्रस्त पिकावर अंडीचा अंडीपुंजी गोळा करून नष्ट करायचे. ऊस बांधणीचा ज्यावेळेस अवस्था असेल तिथं अडसाली ऊसाला साधारणतः हेक्टरी एकशे साठ किलो नत्र, पंच्याऐंशी किलो स्फुरद आणि पंच्याऐंशी किलो पालाश हे खत मात्रा देऊन ऊस बांधणी करून घ्यावी. करपा आपल्याला दिसतोय केळीवर, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय करायचं, रोगग्रस्त पाण्याचा निर्णय करायचा आणि नंतर त्याच्यामध्ये रोपा ज्या ठिकाणी आपल्याला रोगाची लक्षणं आहेत तिथं प्रोपोकोनाझॉल पाच मिली मिनरल ऑइल शंभर मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. तुडतुडे होत आहेत, कीड होते आंब्यावर, भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे, तर याच्यासाठी इमिमॅक इमिडाक्लोप्रिड आहे आपल्याला सतरा पॉईंट आठ S L A three milli अधिक सल्फर ऐंशी डब्ल्यू पी पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर याच्यामध्ये फवारायचं आहे. मराठवाड्यामध्ये तरी शेतकरी बांधवांनो असंच प्रकारचं वातावरण असल्यामुळं आपण याच्यामध्ये सध्याच्या जे आवश्यकता आहेत पिकांच्या वाढीच्या अवस्था आहेत आणि त्याच्यानुसार आपल्याला आवश्यकतेने सिंचनाची व्यवस्था करायची आहे ज्या सेन्सिटिव्ह स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये. कापसाला आपण वारंवार आपण आवाहन करतो की फळदर घेऊ नये, त्याचा योग्य विल्व विल्हेवाट लावायचा. आणि आता सध्याच्या वेळेसला म्हणजे पूर्व हंगामी ऊसाची लागवड करून तिथं सहा ते आठ आठवडे झाले असल्यास तिथं खुरपणी करायची, तण नियंत्रण करायचा कालावधी आता अडीचशे दोनशे साठ किलो युरिया प्रति हेक्टर देऊन सुद्धा आपल्याला ओलीत द्यायचे आहे. आणि इथं काही ठिकाणी आपल्याला दिसून येतं की खोडकिडीचा व्यवस्थापनासाठी क्लोरोपायरिफॉस असेल वीस टक्के पंचवीस मिली याची आपल्याला पाण्यात बसून फवारणी करायची आहे.
हरभरा पिकात पाणी साचणार नाही याची बिलकुल दक्षता घ्यायची, कारण आता घाटे अळीचा प्रादुर्भाव पण दिसून येत आहे बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे आपण एक पक्षी थांब्याचं सांगितलेलं आहे. आणि घाटे अळीच्या व्यवस्थापनासाठी आपण सुद्धा पीक ज्यावेळेस फुलोऱ्या अवस्था असताना पाच टक्के निंबोळी अर्काची आपण फवारणी करायला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस अळी ही अवस्था लहान असताना एच एन ए पी पाचशे एल ई विषाणू दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आणि जर का किडीनं आर्थिक नुकसान पातळी ओलांडली असेल तेव्हा इमामॅक्टिन बेन्झोएट. थोडक्यात काय ते पूर्ण पॅकेज सांगितलेलं आहे याच्यामध्ये आपण की वाढीच्या आकडीच्या याच्या अवस्थेनुसार. करडईमध्ये सुद्धा आपल्याला माव्याचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यासाठी डायमिथोएट आपल्याला तीस टक्के तेरा मिली किंवा ॲसिफेट घेऊ शकता पंच्याहत्तर टक्के दहा मिलीग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करण्यासाठी. ज्वारीमध्ये आपल्याला लष्करी अळीसाठी इमामॅक्टिन बेन्झोएट आहे पाच टक्के चार ग्राम किंवा स्पिनोटरम आहे, हे दोन्हीपैकी कुठले आपण कीटकनाशकाचे योग्य त्या पोंग्यात पडेल अशा प्रकारे फवारणी करू शकता. गव्हावरील तांबेऱ्यासाठी आपल्याला झायनेब आहे किंवा मँकोझेब असेल याची पण आपण फवारणी करायची. जिथं मृग बहार धरलेला आहे फळबागा साधारणतः संत्रा आणि मोसंबी तिथं फळवाढीसाठी झिरो बावन्न चौतीस पंधरा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यानुसार फवारणी करायची. आणि जिथं आंबा बहार धरलेला आहे संत्रा मोसंबी बागेत तिथं जे वाळलेले रोगग्रस्त फांद्याची छाटणी करून फांद्यावर बोर्डो पेस्ट लावायचा. विदर्भामध्ये पण परिस्थिती सारखीच आहे हवामानाची. तर आपण कपाशीची तिथं पण फरदड घेऊन ये म्हणून आपण आवाहन करतोय. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मोठ्या प्रमाणात कपाशीचं क्षेत्र आहे. शेतकरी बांधवांनी निश्चितच आपण तिथं फरदड ठेवू नये, त्याची विल्हेवाट लावावी आपण पराठ्याची. नंतर शेंगा, तुरीच्या ज्या शेंगा आहेत त्या पक्वतेच्या ते काढणीच्या अवस्थेत आहेत काही ठिकाणी, तर तिथे निश्चितपणे आता आपण काढायला काय हरकत नाही येणाऱ्या कालावधीमध्ये. जसं पीक पूर्ण पूर्ण प-, प-, परिपक्व झाल्यानंतर जो मर रोग आहे हरभऱ्यावर त्याला आपण जिथं दिसतोय तिथं रोगट झाडे उपटून नष्ट करायचे. आणि घाट्याळीचे एकत्रित व्यवस्थापनात सुद्धा आपल्याला काही पक्षी थांबे, वीस पक्षी थांबे शेतामध्ये लावायचे. आणि हेच आपण परत सांगतो की जर आर्थिक पातळी त्यांनी ओलांडली असेल तर त्यासाठी आपल्याला हे पाय पाच टक्के निंबोळी अर्क आहे. न-, नंतर जर का त्याच्यानंतर तीनशे पी पी एम अझाडिरेक्टिन पन्नास मिली किंवा क्विनॉलफॉस असेल पंचवीस टक्के ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारायचे. उन्हाळी धान रोपाचे वय जिथे पंचवीस ते तीस दिवसाचं झाले असेल, रोवणीचं सुरुवात तिथं रोवणी सुरुवात करायची आहे. आणि पूर्व मशागत केलेल्या धानाच्या शेतात ट्रॅक्टरच्या सहाय्याने चिखलणी करून शेत सम पातळीत येण्यासाठी पाटी फिरवायची. पण आता आपल्याला गहू पिकामध्ये मर्यादित सिंचनाची उपलब्ध लक्षात घेऊन उगवणीपासून एक एकवीस, बेचाळीस आणि पासष्ट दिवसांनी पाण्याची देखील आपल्याला व्यवस्था करायची, पाळ्या द्यायच्यात. करडई पिकामध्ये सुद्धा आपल्या मावा किडीचा प्रादुर्भाव जर असेल तर डायमीटर ते आपल्याला डायमीटर साधारण तीस टक्के प्रवाही आपल्याला तेरा मिली दहा लिटर पाण्यापासून फवारायचं आहे. आणि पिकाच्या पेरणीपासून साधारणतः एक महिना पन्नास दिवस आणि पासष्ट दिवसांनी ह्या तीन अंतरामध्ये आपल्याला पाण्याचे व्यवस्थापन करायचं आहे. जवसामध्ये सुद्धा आपल्याला रसशोषण किडीचे व्यवस्थापनासाठी डायमिथोएट असेल तीस टक्के याची फवारणी घेऊ शकता. आणि आंबिया बहार जिथे धरलाय आपण किंवा जमिनीच्या मधगुरानुसार सुरू असलेल्या ताण पंधरा जानेवारीपर्यंत आसपास फळबागेमध्ये द्यायला काही हरकत नाही. आणि मृग बहार संत्र्यामध्ये मोसंबी संत्रा व मोसंबीच्या याच्यामध्ये ठिबक पद्धतीने आपण सिंचन करायचं शेतकरी बंधूंनो. बागेमध्ये जर का खूप थंडी भासत आहे अशा ठिकाणी झाडाचा खोडा जवळ आपण आळीत तणीस, गवत, पालापाचोळा, गव्हाचे तूस इत्यादी आच्छादन करायचे, थोडक्यात टेम्परेचर हे म्हणजे मेंटेन राहील तिथं, त्यामुळे हे प्रॅक्टिसेस करायचे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती आपल्याला ह्या आठवड्यात आपल्या हवामानानुसार आपल्याला शेतीमध्ये करायचे नियोजन. त्याचबरोबर आपण यावेळेस दोन आठवड्याचं नियोजन बघितलेलं आहे, दोन आठवड्याचं हवामान बघितलेलं आहे. त्यानुसार निश्चितच आपल्याला एक असं दिसतंय की हवामान कोरडंच राहणार आहे, कुठेही पावसाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, तापमानामध्ये पण थोडेफार चढ उतार आहे. तर त्यानुसार आपल्याला निश्चित आपल्या फळबागा असतील, आपली पिकं असतील याचं नियोजन ह्या कालावधीत करायचं आहे. आपण परत भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपले काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील निश्चित विचारू शकता.
धन्यवाद सर, केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तुर्तास तरी कुठले प्रश्न आपल्यापर्यंत आलेले नाही आहेत, पण मनापासून धन्यवाद या हवामानाच्या पार्श्वभूमीवर आपण दिलेल्या सल्ल्यासाठी. तुर्तास या वेबिनार मालिकेत येथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार.